आम्ही खूप आनंदी झालो काल समोर असं बातमीवर बघितल्यानंतर आम्हाला अगदी रात्र कधी उजाडते हो आणि हो सकाळ कधी होते असं झालं सकाळी उठून आम्ही आनंदानं गुड्या उभारून छान असं पुरणपोळीचा सण सा साजरा केला माझ्या जिथं माझ्या भावांचा जन्म झालेला आहे भाऊने कामं केली आतापर्यंत ती भरपूर चांगली कामं केली अशीच पुढं पण व्हावी आणि आमच्या गावचं वैभव आहे ती भाऊ म्हणजे ज्यावेळेस भाऊ बाँ, भाऊंनी चौथ्यांदा आमदारकीपणाचा शपथविधी घेतला त्यावेळेस असं वाटलं की मंत्रिपदाचा शपथविधी ते कधी घेतील याची उत्सुकता लागून होती आणि तो शपथविधी कार्यक्रम त्यांनी काल घेतल्यानंतर खूप आनंद झाला आणि तो आनंद आम्ही फटाके वाजून पेढे वाटून आणि आज सकाळी गुड्या उभारून केला आहे भाऊंनी खरंच मंत्रिपद घेऊन खू बोराटवाडकरांचा अभिमान उंचवला आहे अभिमानाने मान उंचवलेली आहे बरोबर भाऊ आमच्या गावचे तो होते तर तो तर आम्हाला अभिमानच होता पहिले तर आमदारच होते आम्हाला अभिमान होता पण आता तर मंत्री झाले त्यामुळं तर काही हेच वाटत नाही आणि एवढी कामं केली त्यामुळं अजूनच अभिमान आणि भरपूर कामं केले तो आम्हाला पाणी एवढ्या खेडपाड्यात नाही एवढं पाणी भेटलं जमिनांना उन्हाळ्याचं आम्हाला पाणी भेटत नव्हतं रस्त्यांच्या सोय एस टीची सोय भरपूर काय आम्हाला केले आणि आमच्या गावचं सगळ्यांना पाणी भेटल्यामुळं आम्हाला शेती भरपूर उत्पन्न मिळाय भेटायला लागलं ना तरी एक आम्हाला असं वाटतं की ज्या भाऊ आमदार झाल्यापासून आमच्या बोराटवाडी मजी काय असं वाटतं आतापर्यंत आम्हाला रस्ता नव्हता बोराटवाडी भेट बोडक्यापर्यंत आम्ही भजी घेऊन भाजीपाल्याची जात होतो तर आता आमच्या घरापुढन इष्टी जाती आमची सुई झाली हेच आम्हाला अभिमान मोठा आहे आणि चार वेळा आमदार झालं आणि आता मन्त्री मन्त्री शेजा मंत्री झालं याचा खूप आम्हाला अभिमान आहे सगळ्याला बोराटवाडी म्हणजे आनंदात सगळी बोराटवाडी आहे खऱ्या अर्थानं आज बोराटवाडीकरांची मान उंचवणारा आणि मान खाटावच्या मातीचं ऋण फेडणारा एक उमदा असा नेता मंत्रिपदाची शपथ काल घेतलेली आहे आणि आमच्या गावचा स्वाभिमान असल्यामुळे सुपुत्र असल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे कालच आम्ही त्यांना जेव्हा मंत्री मी मंत्री हा शब्द ऐकल्यानंतर शपथ घेत असं ऐकल्यानंतर आम्हाला खूप अभिमान वाटला आणि आमच्या गावचं एक व्यक्तिमत्व राज्याचं नेतृत्व करतंय याच्याहून मोठी गोष्ट आमच्या गावासाठी अशी दुसरी कुठली गोष्ट नाही आणि भावनी जे आत्तापर्यंत कष्ट केलं त्यांच्या राजकीय प्रवास होता त्यांचा संघर्ष होता तो संघर्ष आज खऱ्या अर्थाने त्यांचं चीज झाल्यासारखं आम्हाला वाटायला लागले आणि ह्या सर्व गोष्टीमुळं आज आम्ही बोराटवाडीकरांनी एक आम्ही आवाहन केलं सर्वांनी आपण सण साजरा करूया आज पाहताय तुम्ही घरोघरी सर्वांच्या गुढ्या उभारलेल्या आहेत सण जसा आपण पाडवा साजरा करतो त्या पद्धतीने आपण सण साजरा केलेला आहे आणि सर्व तरुण असतील वृद्ध किंवा सर्व गावातील ज्येष्ठ नागरिक असतील सर्वांना खूप अभिमानाचा असा हा क्षण आहे आणि खरं तर मी भाऊंचं भाऊंना खूप शुभेच्छा देईन जेव्हा भाऊ पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा आमच्या गावाच्या वतीने छोटासा कार्यक्रम घेतला तेव्हा भाऊंना आम्ही सगळ्यांनी म्हटलं की भाऊ तुम्ही आमदार झाला खूप मोठी लढाई आपण जिंकलो पण तेव्हा भाऊंनी सगळ्याचं ऐकून घेतलं सगळ्यांना वाटलं की भाऊंनी खूप मोठी लढाई जिंकली पण त्यांना तेव्हा वाटत होतं की आत्ताची ही सुरुवात आहे आणि खऱ्या अर्थानं अजूनही भाऊंनी खूप पुढे जावं महाराष्ट्र राज्यात आत्ता ते प्रतिनिधित्व आहेत अजून चांगल्या पद्धतीची खाती त्यांना मिळावी ती आणि त्यांनी जे पाण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांचं महाराष्ट्रात ज लौकिक आहे की जलनायक पाणीदार आमदार त्या पद्धतीनं त्यांनाही त्या, त्या पद्धतीचं खातं मिळावं अशी आमची सर्वांची मागणी बी आहे आणि भाऊ जे बी पद मिळतील जे बी खातं मिळेल त्या खात्याला साजशास सा असं काम करतील आणि त्यासाठी आम्ही खूप सर्व ग्रामस्थ बोराटवाडीकर किंवा मान आता फक्त भाऊ मान खटावचे नाहीत किंवा बोराटवाडीचे नाहीत तर ते महाराष्ट्र राज्याचे एक नेते झालेले आहेत त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आम्ही सर्व तरुण मंडळीने काल सर्वांना आवाहन केलं सर्वांनी गावातल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी महिलांनी जो गुढीचा जो सण होता पाडव्याचा सण जसं साजरा करतो त्या पद्धतीनं सण साजरा केला आहे तुम्ही पाहताय एकदम वातावरण आनंदीमय आहे आणि कधी एकदा भाऊ इथं येतील आणि भाऊंचं प्रत्यक्षात इथं गावात मिरवणूक निघेल आणि त्यांच्या ती ते, त्याची ते, उत्सुकता आम्हाला खूप लागलेली आहे भाऊंनी जे आत्तापर्यंत संघर्ष केला कष्ट घेतले त्यांचे जे नेतृत्व गुण वापरून आत्तापर्यंत चार वेळा आमदार झाले आमदार झाल्यानंतर आता ते मंत्री म्हणून आज आपण पाहतोय आम्हाला खूप खूप असं उर भरून आनंद खूप आनंद झाला आहे आणि खऱ्या अर्थाने आज बोराटवाडीचं नाव सोर नाक्षराने कोरल्यासारखं जो जेव्हापासून आपल्या मानचा मतदारसंघ तयार झाला होता तेव्हापासून आपल्या मान मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रीपद हे नव्हतंच भावांच्या रूपाने आज आपल्याला कॅबिनेट मंत्रीपद मिळते आणि त्याचा खूप मोठा सार्थ अभिमान आम्हाला बोराटवाडीकरांना आहे आज बोराटवाडी गावाचा एक अभिमान एक स्वाभिमान आज विधानभवनात आमचा गावचं एक नेतृत्व आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी काल मंत्रिमंडळाची शपथ घेतली ते सलग चार वेळा त्या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत त्यांच्या स्वतःच्या आणि गावाच्या एक मानाचा तुरा मान म्हणता येईल असा तो तो क्षण कालचा आमच्यासाठी होता काल आम्हाला बारा वाजता समजलं वा की आपल्या भाऊंनाही मंत्रिपद मिळतं आहे आणि आपल्याला फोन आलेला आहे तेव्हापासून आमची तरुण मंडळी असं लो बालवृद्ध असतील सर्वजण एकटक लावून टी व्हीकडे पाहत होते आणि तो क्षण मी शपथ घेतो की जयकुमार कमल भगवानराव गोरे हा शब्द ज्यावेळेस कानाव पडला त्यावेळेस आमचे सर्वांचे डोळे पानवले होते आणि आमचा ऊर भरून आला होता की आमचा माणूस एक मंत्री झालेला आहे एक सर्वसामान्य कुटुंबातलं नेतृत्व एक झुंजार नेतृत्व एक पाणीदार आमदार म्हणून ज्यांची ख्याती होती असे व्यक्तिमत्व जे आज विधिमंडळात गेलेलं आहे मी प्रथमतः देवाभाऊंचं त्याचबरोबर नरेंद्र मोदी साहेब जे पी साहेब अमित शहा साहेब यांचा सर्वांचा मनापासून आभार मानतो की नुकत्याच काल झालेल्या मंत्रिमंडळ शपथविधीमध्ये बोराटवाडी गावचे सुपुत्र जयकुमार गोरे भाऊ आमचे गावचे सुपुत्र यांचा कॅबिनेट मंत्री म्हणून शपथविधी झाला आहे तरी काल दुपारनंतर सर्व गा बोराटवाडीतील ग्रामस्थ टी व्ही पुढे समोर बसून टी व्हीकडे एकटक लावून पाहत होते आमदार गोरे शपथविधी कधी घेतात ते पाहत होते तरी जवळजवळ पाच वाजून बावीस मिनिटापर्यंत बा, बावीस मिनिटाला बरोबर आमदार जयकुमार गोरे चा शपथविधी पार पडला तेव्हा असा ऊर भरून आला सर्व बो, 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 बोराटवाडीकरांचा आणि असा काही समजत नव्हतं म्हणजे आश्चर्याचं आश्चर्याची गोष्ट आहे आमच्या बोराटवाडीच्या सुपुत्रासाठी मंत्रीपद मिळतं ह्या बोराटवाडीकर असं ते एक अभिमानाची बाब आहे तरी संध्याकाळी सर्व बोराटवाडीकरांनी आतशबाजी करून फटाके वाजवून पेढे वाटप केले आणि सकाळी सर्व बोराटवाडीकरांनी पुरणपोळीचा नैवेद्य गाव गावचे ग्रामदैवत लक्ष्मी मातेला दावून गुढी गुढीपाडवा जसा असो तसा सर्वांच्या घरी गुढी उभारून आनंद उत्सव साजरा केला आहे आणि आता जयकुमार गोरेंच्या पुढील वाटचालीसाठी बोराटवाडीकरांच्या मनोमन हार्दिक शुभेच्छा राहतील आणि बोराटवाडीकर पूर्ण ताकदीने आमदार गोऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आमदार जयकुमार गोरे आमच्या गावाचे सुपुत्र तीन वेळा आमदार आले हे चौ चौथी वेळा आहे आता त्यांना मंत्रीपद मिळालेलं आहे याचा आम्हाला सगळ्याला सगळा अभिमान आहे परंतु त्यांच्या पुढे मोठं हो आव्हान आहे की आमचा हा दुष्काळ आहे आणि दुष्काळाचा भरून काढणं इतकी सोपी गोष्ट नाही तर बाकी आणि कोल्हापूर नव्हे तर मधला जो पट्टा आहे मानखाटाचा हा दुष्काळ आहे आणि दुष्काळ टप्प्यात त्यांनी गेले चार टर्म काम केलेलं आहे पण अजून त्यांना आठ टर्म काम करावं लागेल तर दुष्काळाचा अनुषंग त्यांना भरून काढता येईल अर्थात त्यांच्या खांद्यावर त्यांनी स्वतः काम करतात ज्यांना जितका मान तालुका त्याला माहीत आहे तितकाच मान तालुका देवाभावन पण माहीत आहे देवा आणि देवा पण पण हे मनावर आहे त्यांनी पण आम्हाला पाच वर्ष मदत केली अशीच मदत त्यांनी पुढच्या चार पाच टधी करावी तरच आमचा दुष्काळ तालुका हा कलंक पुसला जाईल बोराडोडे गावचे सुपुत्र सन्मान्य जयकुमार गोरेबाऊ यांनी कालच नागपूरमध्ये कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतली हा आनंदोत्सव आणि हा शपथविधीचा कार्यक्रम बघून जसं जिल्हावासियांना संपूर्ण महाराष्ट्रवासियांना तालुकावासियांना जेवढा जितका आनंद झाला तितकाच किंवा त्याहीपेक्षा अगदी आगा आकाशा एवढा किंवा गगना एवढा आनंद आपला सुपुत्र म्हणून आपल्या हाडामासाचा माणूस आपला हाडा जयभाव म्हणून बराडोडी करणं खूप मोठा आनंद झाला आणि तिच्या पद्धती बघत असताना टी व्हीवर तो कार्यक्रम पाहत असताना सर्व स्तरातील वयोगटातील जे काही महिला पुरुष होतील त्यांच्या डोळ्यातून आनंद असू वाहत होते की आपला जयभाव इतका मोठा झाला आहे आणि अभिमानानं ऊर भरून आलेला होता खरंतर कोणताही राजकीय अतिशय प्रतिकूल परिस्थितीत मात करून एक युवा नेतृत्व आपल्या तालुक्यात आलं सलग तीन पंचवार्षिक त्यांनी आमदार म्हणून कारकीर्द गाजवली जनतेने जशी त्यांना साथ दिली तसे ते पाण्याचा अजेंडा घेऊन हजारो हो, वर्षाचा असलेला पाण्याचा दुष्काळी असलेला कलंक पुसण्यासाठी त्यांनी पाणी प्रश्न मिटवण्यासाठी जो अजेंडा हातात घेतला तो पाणी प्रश्न मिटवून मिटवण्यासाठी त्यांनी आता पंधरा वर्ष खूप कष्ट केलं आणि त्या कष्टाच्या जोरावर त्यांनी टेंबू योजना असेल उरमोडीचं पाणी असेल जयकटापूरचं पाणी असेल ते मान आणि खटाव या मतदारसंघामध्ये पाणी आणून जनतेच्या विश्वासाला ते पात्र ठरले आणि हे करत असताना जनता मान खटावची जनता त्यांच्या होतीच त्यांचे कुटुंबीय असतील त्यांचे मंत्री साहेबांचे वडील भगवानराव गोरेदादा त्यांचे वडील बंधू अंकुश भाऊ गरे त्यांच्या भगिनी सुरेखाताई पखाले त्यांचे धाकटेबंधू शेखर भाऊ गोरे आणि त्यांच्या सुविध पत्नी सोनियाताई गोरे त्यांचं संपूर्ण कुटुंब आमदारांच्या बरोबर होतं जनतेने जेवढी त्यांना चांगली ताकद दिली तेवढीच त्यांच्या कुटुंबाने ताकद दिली आणि एक रेशनिंग दुकानदाराचा मुलगा एक सामान्य कुटुंबातला मुलगा मंत्री झाला याचा आनंद आम्हाला खूप मोठा झालेला आहे त्यांना जे आता भविष्यामध्ये जे पद मिळेल त्या पदाच्या माध्यमातून ते महाराष्ट्रावर चांगल्या प्रकारे काम करतील त्यांच्या त्या मिळणाऱ्या मंत्रीपदाचा उपयोग ते जनतेच्या सेवे पर सेवेसाठी करतील तळागाळातील माणसं असतील अगदी गोरगरिबापर्यंत त्यांना काम द्यायचा प्रयत्न करतील त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करतील शंभर ना पाचशे ना हजार टक्के त्यांना मिळालेल्या पदाचा उपयोग करून ते जनमानसा जनमानसामध्ये महाराष्ट्रामध्ये अजून लोकाभिमुख होऊन काम करतील अशी आम्हाला अपेक्षा वाटते आणि एवढ्याशा छोट्याशा बोराटोड्या गावामध्ये संत सावतामाळीच्या पदस्पर्शानं पाहून झालेल्या आमचं कुलदैवत असलेल्या मर्या देवीच्या आशीर्वादाने आज तीनशे लोकवस्ती असलेल्या या बोराठवाडीमध्ये एक सुपत्र उभा राहतो जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये नेतृत्व उभं करतो आणि आज मंत्रिपद गाठतो स्थापनेपासून देश स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच आज मान तालुक्याला मंत्रिपद मिळालेला हे बघून मानदेशी जनता सतारा वर्ष सुकावलेली आहेत आणि त्याच मंत्रिपदाच्या माध्यमातून खूप मोठं भावच्या आतून काम गाठणार आहे आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी पुढील कारकिर्दीसाठी आमच्याकडून बोराटवाडी वासी म्हणून आम्ही शुभेच्छा देतो